पार्वतीबाई आणि अण्णा दोघेच गावी राहत होते. प्रसाद म्हणजे त्यांचा मुलगा शहरात कामानिमित्त राहत होता. अण्णा बीपीटीला कामाला होते. रिटायरमेंट झाल्यानंतर ते गावी स्थायिक झाले होते. अण्णा आणि पार्वतीबाई दोघे आनंदाने जीवन व्यतीत करत होते. पण अचानक पार्वतीबाई यांना हार्ट अटॅक आला आणि त्यात त्या जगू शकल्या नाही. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. अण्णांचा स्वभाव कडक असल्यामुळे त्यांची जवळपासची सगळीच नाती दुरावलेली होती. पार्वतीबाई यांच्या अंत्यविधीसाठी बरेचसे नातेवाईक आले नव्हते. अण्णांचा स्वभाव खूपच कडक होता. कडक स्वभावामुळे त्यांची बरीचशी नाती दुरावलेली होती. त्यामुळे पार्वतीबाईंच्या अंत्यसंस्काराला सुद्धा त्यांचे बरेचसे नातेवाईक आलेच नव्हते. अण्णांचा सडेतोड वृत्तीमुळे नातेवाईक त्यांच्यापासून दूर गेलेले होते. पार्वतीबाईंच्या मृत्यूनंतर अण्णा मात्र एकटे पडले. मग त्यांचं बाहेर पडणं, घराबाहेर फिरणंही कमी झालं. घरातल्या घरात अण्णा राहू लागले आणि अशातच त्यांना आतड्याचा कर्करोग झाला. अण्णा बीपीटीला कामाला होते तोपर्यंत व्यवस्थित काम करत होते. पण रिटायरमेंटनंतर येणाऱ्या पेन्शनमध्ये जास्त करून पेन्शन ते FD करून ठेवायचे. थोड्याशा पैशांमध्येच घर चालवायचे आणि प्रसादलाही थोडंफार मदत करायचे. प्रसाद हा त्यांचा एकुलता एक मुलगा. त्याला त्यांनी खूपच लाडाकोडात वाढवलं होतं. लग्न झाल्यानंतर तो मात्र शहरात कामानिमित्त राहत होता आणि कधीकधी तो आपल्या आईवडिलांकडे येऊन राहायचा. पण आईचा मृत्यू झाल्यापासून त्याचं येणं जाणं जरा कमीच झालं होतं. त्यात वडिलांचा स्वभाव कडक, त्यामुळे त्याचं आणि अण्णांचं कधी नीट पटलंच नाही. पण अण्णांच्या मृत्यूनंतर त्याच्यासमोर असं काही सत्य अण्णांचं आलं आणि त्याच्या जन्माचं आलं की त्याच्या पायाखालची जमीनच सरकली होती. तो मात्र अण्णांच्या मृतदेहाकडे एकटक पाहत होता. असं काय झालं होतं बघूया या कथेमध्ये. अण्णांना आतड्याचा कर्करोग झाला होता. अण्णा जाणार हे 6 महिन्यांपूर्वीच माहीत झालं होतं सर्वांना. शेवटच्या स्टेजला असलेल्या आतड्यांचा कर्करोगाचं निदान करायला निष्णात डॉक्टरांची देखील गरज नव्हती. अण्णा आता काही महिन्यांचे सोबती होते. त्याने मुलगा म्हणून जे शक्य उपचार होते ते केले. शेवटच्या महिनाभर तर हा स्वतः संबंध वेळ शेजारी बसून होता, बिनपगारी रजा काढून. त्याच्या मित्रांना सर्वांनाच आश्चर्य वाटत होतं. तसं करायची काहीच गरज नव्हती. केस लास्ट स्टेजची होती. त्यांच्या जायची वाट पाहायची होती आणि कमीत कमी त्रास होऊन ते जावेत एवढी प्रार्थना करण्यापलीकडं कोणाच्याच काहीच हातात नव्हतं. पण हा ऐकायला तयार नव्हता. शेवटी तो दिवस आलाच. अण्णा गेले. आम्ही जवळचे मित्र हेच त्याचे नातेवाईक. अण्णांच्या विचित्र स्वभावामुळे मुळातच कमी असलेले नातेवाईक केव्हाच दुरावले होते. इतके की त्यांना 2 वर्षापूर्वी नानी गेल्या हे देखील माहीत नव्हतं. तेव्हापासून अण्णा आणि हा दोघेच घरात. नानी गेल्यानंतर अण्णांचं घरातून बाहेर पडणं कमी झालं. वाचन, TV कशाचीच आवड नव्हती. बीपीटीमधून निवृत्ती घेतल्यावर घरीच असायचे. मिळालेल्या फंडाचे पैन पै फिक्स डिपॉझिटला टाकून त्याच्या व्याजावर आणि पेन्शनवर चालायचं त्यांचं.
फालतू खर्च करायचा नाही हा अण्णांचा शिरस्ता. गरज या पलीकडे कसलाही केलेला कोणताही खर्च वायफळ वाटे त्यांना. आयुष्यभर 180 फुटाच्या डबल रूममध्ये राहिले. खरं तर ब्लॉक घेणे सहज शक्य होतं त्यांना, पण नाही. हा म्हणायचा माझा बाप कवडी चुंबक आहे, म्हणून साला मी मित्रांची थोटप ओढून आणि बियर शेअर करून मी आनंद घ्यायचो. माझा वाढदिवसाला मित्रच पार्टी देणार, माझा बाप आणि पैसे खाली दाबूनच मागं चकणार. बरं, ह्याला लहानपणापासून पोलिओ, उजवा पाय पूर्ण लुळा, डाव्या हाताची हालचाली देखील रिस्ट्रिक्ट आणि बुद्धी सामान्य खालची. शाळेत आमच्याबरोबर रमला. जेमतेम पास होऊन कॉलेजला आर्ट्सला गेला, ते काही झेपलं नाही. मग कॉलेज सुटलं मध्येच केव्हा तरी, मग बारीक सारीक नोकऱ्या, उद्योग, वडापावची गाडी, लॉटरीचा स्टॉल सगळं करून झालं. आमची शिक्षणं होऊन संसार सुरू झाला. ह्याचं लग्नकार्य काहीच नाही. तो म्हणायचा देखील, साला आम्ही रोकडा प्यारवाले, आम्हाला तुमच्यासारखं आयतं घरात नाही मिळत. आम्ही काँग्रेस हाऊस आणि सुखालाजी स्ट्रीटला जाऊन जेवतो. ते बरोबर की चूक ह्यात आम्ही कधीच पडलो नाही किंवा त्याला सांगायला गेलोही नाही. कारण तो करतो ती चूक, मग बरोबर काय ह्याचं उत्तर निदान त्याच्यापुरतं तरी आमच्याकडे नव्हतं. त्यांनी त्याच्यासाठी सोय शोधून ठेवली होती. अण्णांच्या ओळखीतून एका दुकानात मालाची बुकात एंट्री करायची नोकरी लागली. गेली अनेक वर्ष टिकली देखील. अण्णांच्या आजाराचं कळल्यावर आम्ही सगळे मित्र मिळेल तसे भेटून येत होतो. सर्वांना जाणवलेला एक फरक म्हणजे त्याचं अण्णांशी बदललेलं वागणं. अचानक तो अण्णांच्या खूप जवळ गेल्यासारखं वाटला. इतकी वर्ष आपला बाप कुदरूस कुदरूस आहे, कडक आहे, सनकी आहे म्हणून एक दुरावा ठेवून असलेला तो अण्णांच्या बाबतीत खूप भावूक झालेला जाणवला. मग ते बिनपगारी रजा घेऊन त्यांच्या शेजारी दिवस रात्र बसणं असो, ते गेले तेव्हा अण्णा गेले रे असा आम्हाला आलेला फोन असो, किंवा त्यांना ॲम्ब्युलन्समधून नेताना भटजीला कळवलं आहेस ना रे असं मला विचारणं असो, हे सगळं आम्हाला नवीन होतं. ॲम्ब्युलन्समध्ये त्याच्या डोळ्यात एक टिपूस नव्हता. तो फक्त अण्णांकडे एक टक लावून पाहत होता. त्यांचा हात हातात घट्ट धरून स्मशान येईपर्यंत तो बसला होता. अण्णांचे सर्व विधी पार पाडले. बॉडी उचलून भट्टीजवळ नेली. भट्टीच्या ट्रॉलीवर अण्णांचा कॅन्सरने पोखरून कृश झालेला मृतदेह ठेवून सगळे मागे जाऊन उभे राहिले. भट्टीचे लोखंडी दार उघडले गेले. एकदम गरम हवेचा लोळ सर्वांच्या अंगावर आला. ती धग जाणवून सर्वच आणखी दोन पावले मागे सरकले. पण तो मात्र तसाच उभा होता, शून्यात नजर लावून ट्रॉलीकडे पाहत. ट्रॉली आपोआप पुढे सरकली. लोखंडी दरवाजा ओलांडून आत गेली. आगीच्या अक्राळ विक्राळ ज्वाळांनी पांढऱ्या कपड्यात लपटलेला त्या देहाला विळखा घातला आणि स्वतःमध्ये लपेटून घेतले.
लोखंडी दार बंद झाले आणि इतका वेळ त्याने दाबून ठेवलेला दाबून ठेवलेला अश्रूंचा बांध सुटला. आम्हाला मिठी मारून तो लहान मुलासारखा ओक्षाबोक्षी रडला. बराच वेळ. आवेग ओसरल्यावर बाहेर पडला. पाऊस नुकताच पडून गेला होता. स्मशानासमोरच्या टपरीवर चहा घ्यायला आम्ही सगळे थांबलो. फुक्याने बिड्या पेटवल्या. ह्याने देखील 2 दम मारले. चहाचे 2 घोट घशाखाली गेल्यावर एक मोठा दम मारून तो बोलू लागला. अण्णांचा कॅन्सर डिटेक्ट झाला तो डायरेक्ट लास्ट स्टेजला. डॉक्टरांनी 6 महिन्यांचा टाइम दिला होता. अण्णा खंबीर होते. He was a strong man यार. अण्णांनी मला एक दिवस, प्रसादने आपल्या मित्रांना सांगितलं, अण्णांनी मला एक दिवस लवकर घरी बोलवलं. मी समोर बसलो. आपण शाळेत असताना ते अभ्यास घ्यायचे तेव्हा बसायचो तसाच. मला मार्क्स कमी पडायचे, डोक्यात काही शिरायचं नाही तेव्हा पण त्यांनी कधी हात उचलला नाही की रागवले नाहीत यार. त्या दिवशी त्यांनी मला एक फाईल माझ्या हातात दिली. त्यात त्यांच्या सगळ्या गुंतवणुकीची माहिती, रिसीट, सर्टिफिकेट सगळं होतं. पुण्याच्या फ्लॅटचं माझ्या नावाचं ॲग्रीमेंट आणि 11 महिन्यांचं ॲडव्हान्स भाडे घेतल्याची पावती पण होती. मला म्हणाले, माझ्यानंतर तुला काम करण्याची काहीच गरज नाही, मजेत जग, स्वतःची काळजी घे, जग फिरून ये. खर्च केलेस तर संपणार नाही एवढे पैसे मी तुझ्यासाठी ठेवले आहेत. फक्त जर का तू उडवलेस तर कुबेर पण पुरा पडणार नाही. मी ती फाईल घेऊन उठलो आणि अण्णा कॉटवर झोपले. मी रात्री ती फाईल वाचून परत त्यांच्या कपाटात ठेवायला गेलो तेव्हा त्यांची एक डायरी हाताला लागली. मी सहज उघडली. त्यात एक खूप जुनं पत्र होतं. अण्णांनी कोकणातून नानीला लिहिलेलं. अण्णांनी लिहिलं होतं की आज पहाटे आपल्या घराबाहेर कपड्यात गुंडाळलेला एक मुलगा मला सापडला. धड धाकटा असता तर पोलिसात कळवून अनाथाश्रमात पाठवला असता, पण एक खास पिल्लू दिसत आहे. आपल्याला महाशिवरात्रीला भल्या पहाटे वेळणेश्वराने दिलेला प्रसाद, म्हणून याचं नाव प्रसाद. त्याला मी आपला मानला आहे. तो जसा आहे तसा मला मान्य आहे. आता आणखी अपत्य नको, हाच आपला आहे, जसा आहे तसा. आपल्यानंतर त्याची सोय करणे महत्त्वाचं आहे. सबब आजपासून स्वतःवरील सर्व खर्च बंद. मी त्याला घेऊन उद्या कोकणात निघत आहे. आम्ही सुद्धा सगळे सुन्न होऊन ऐकत होतो. प्रसाद बोलत होता. तो भट्टीचा दरवाजा बंद झाला ना तेव्हा जाणीव झाली की मेल्यानंतर का होईना आपल्याला समोर दिसत असलेला माणूस तो दरवाजा बंद झाला की परत कधीच न दिसण्यासाठी निघून जातो. अण्णा परत कधीच दिसणार नाहीत हे जाणवले आणि मला राहवलं नाही. जाम रडायला आलं. साला आयुष्यभर कद्रूसपणा करणारा माझा बाप माझा बाप नव्हताच रे. ते माझ्या उद्यासाठी स्वतःच्या आजचं बलिदान देत असलेला एका देव होता.
ज्याचं देवत्व मला आज मला त्याचा अवतार संपायच्या जरा आधी लक्षात आलं. मला सत्य समजू नये म्हणून त्यांनी नातेवाईक तोडले आणि मी साला माझी लायकीच नाही यार त्यांचा मुलगा म्हणून घ्यायची. डोळ्यातून ओघळणारे अश्रू पुसण्याचा प्रयत्न न करता प्रसाद त्यांना वाहून देत होता, मोकळा होत होता. थोडा थांबून तो म्हणाला, मी अण्णांना कळू दिलं नाही की मला खरंच सत्य सगळं समजलं आहे, पण जमेल तेवढी त्यांची सेवा करून आयुष्यात त्यांना त्यांच्या मागे दिलेल्या शिव्यांचं प्रायश्चित करणाऱ्या केविलवाणा प्रयत्न केला यार. आम्ही सगळे ऐकत होतो. प्रसाद फुटून फुटून रडत होता. पाऊस जोरात सुरू झाला होता. अण्णांचा प्राण पंचतत्वात विलीन झाला होता. प्रसादच्या झोळीत आनंदाचं दान टाकून एक अवतार संपला होता. पाऊस कोसळू लागला होता. असेही एक वडील. मित्रमैत्रिणींनो, म्हणूनच म्हणतात की वडील कितीही कठोर असले का आपल्याशी कडक वागत असले तरी ते फक्त आपल्या चांगल्याचा आणि भल्याचाच विचार करत असतात. आणि इथे तर तो मुलगा अनाथ असताना देखील त्याच्याशी आयुष्यभर कडक राहिले, पण जाताना मात्र सगळं काही त्याच्या स्वाधीन करून गेले. तर मग मित्रांनो, आजची भावनिक कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.